Dombivli S C P Suhas Hemade आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कालपासून जो हा प्रकार सुरू आहे, पैसे पकडल्याचे काही आरोपी आपण त्यावेळेला काही जणांना ताब्यात घेतलेलं, नेमकं त्या प्रकरणात काय झालं आणि ही मारहाणीचा प्रकार आहे, या मारहाणीच्या प्रकरणात किती जणांवरती नेमका गुन्हा दाखल केला?
अ, काल रात्री तुकाराम नगर अ, डोंबिवली या ठिकाणी जे काही पैसे देण्याघेण्यावरून अ, वाद, दोन पार्टीमध्ये वाद निर्माण झाले आणि त्यातून अ, एकमेकाला धक्काबुक्की झाली. यामध्ये अ, एक व्यक्ती हा एम्स हॉस्पिटल मानपाडा या ठिकाणी ॲडमिट आहे. त्यांच्या तक्रारीवरून अ, सदर प्रकरणामध्ये प्राणघातक हल्ला करणे या गुन्ह्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये. अ, सात आठ नोन आरोपी आणि इतर आरोपी असे त्यामध्ये अ, नमूद करण्यात आलेले आहे. त्या गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
शिवसेना शिंदे गटाचे काही उमेदवार नितीन पाटील झालं, रवी पाटील यांचाही त्या एफ आय आरमध्ये काय उल्लेख आहे का?
अ, उल्लेख आहे तसा.
त्यांच्या त्यांच्याकडनंही आपण परत एक गुन्हा दाखल केला आहे. एन सी म्हणजे दोन्ही गटावरती आपण गुन्हा दाखल केला, त्यांची काय तक्रार नेमकी घेतली आहे?
अ, त्यांनी पण अ, जे काही त्यांना धक्काबुक्की झाल्याबद्दल त्यांनी हॉस्पिटलला असताना अ, स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या स्टेटमेंटवरून आम्ही अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
एकूण या प्रकरणामध्ये किती जणांना आपण ताब्यात घेतले आहे, किती जण फरार आहेत?
अ, जो प्राणघातक हल्ल्याबद्दलचा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यात एकूण पाच आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे. पुढील अ, जे काही पाहिजे आरोपी आहेत त्यांचा तपास चालू आहे.
तर दुसरीकडे पाहिलं तर दोन दिवसापूर्वी पैसे पकडत असताना काही चार कार्यकर्त्यांना पकडले, त्याच्यामध्ये काय गुन्हा दाखल झाला आहे का?
नाही, त्याच्याबद्दल अ, अ, संबंधित आर ओ हे निर्णय घेणार आहे. त्यांच्याकडे या प्र- प्रकरणी अ, त्या चौकशी.
पोलिसांकडनंही असं काही गुन्हा दाखल केला की दोन्ही गटाचे जे तणाव निर्माण करणं असे दोन्ही गटावरतीही आपण एक गुन्हा दाखल केलेला आहे, तो नेमका काय गुन्हा दाखल केलेला आहे?
अ, तो एक गुन्हा जो आहे तो बेकायदेशीर जमाव जमवल्याबद्दलचा आहे आणि त्याबाबतचा पण पुढील तपास चालू आहे.
आता कसा पोलीस बंदोबस्त आहे आणि काय आवाहन तुम्ही कराल?
अ, या ठिकाणी अ, आम्ही विशेष लक्ष ठेवलेलं आहे. अ, प्रभाग एकोणतीसमध्ये अ, कोणताही अ, प्रॉब्लेम होऊ नये या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि याची क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींची सुद्धा या आम्ही पोलीस दखल घेत आहोत आणि अ, परिसरात कशी शांतता बाळगेल राहील याबाबत आम्ही दक्ष आहोत.
एकंदरीत पाहिलं तर गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये आतापर्यंत पोलिसांनी दोन गुन्हे दाखल केलेले आहेत, पाच जणांना ताब्यात घेतलेले आहे आणि सर्वत्रच या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तैनात केला असल्याचं या ठिकाणी ए सी पी सरांनी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.